मोदी सरकार पाडण्यासाठी Rahul Gandhiंची नवी खेळी, दिल्लीची हवा पलटली. देशात 9 जून 2024ला NDAचं सरकार 2014पासून तिसऱ्यांदा स्थापन झालं. पण हे सरकार कितपत टिकणार यावर अगदी लोकसभेच्या निकालापासून प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. कारण देशात भाजपला जास्त सीट्स मिळाल्या असल्या तरी मागच्या वेळीसारखं त्यांच्याकडं स्वबळावर बहुमत नव्हतं. देशात दिनांक 9 जून 2024ला NDAचं सरकार 2014पासून तिसऱ्यांदा स्थापन झालं. पण हे सरकार कितपत टिकणार यावर अगदी लोकसभेच्या निकालापासून प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. कारण देशात भाजपला जास्त सीट्स मिळाल्या असल्या तरी मागच्या वेळीसारखं त्यांच्याकडं स्वबळावर बहुमत नव्हतं. बहुमत होतं ते NDAला. म्हणूनच NDAतील घटक पक्ष मिळून यावेळी सरकार स्थापन झालं. मात्र तुम्हाला आठवत असेल तर निकालाची देशातील स्थिती बघून पूर्ण निकाल जाहीर होण्याआधीच शरद पवारांनी नितीश कुमार यांना फोन करून सरकार स्थापनेसाठी शब्द टाकला होता. मात्र नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू या दोघांनी सुद्धा NDAला साथ दिली. आता चंद्राबाबू नायडू यांचा इतिहास आपल्याला माहीतच आहे. आजपर्यंत जेव्हा जेव्हा त्यांनी NDAला साथ दिली तेव्हा तेव्हा NDA सरकार आपली 5 वर्ष पूर्ण करू शकलेलं नाही. आणि सध्या दिल्लीतली हवा ही फक्त याच मुद्द्यावर लक्ष केंद्रित करत आहे. विशेष म्हणजे विरोधी आघाडीनं NDAतल्या त्या घडामोडी घेऊन पावलं उचलायला सुरुवात देखील केली आहे. आता NDA विरोधकांच्या जाळ्यात अडकणार का? काय आहे विरोधी आघाडीची रणनीती? कशा सुरू आहेत सरकार पाडण्याच्या हालचाली? या तिन्ही प्रश्नांची उकल करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, केंद्रात मोदी सरकार आल्यानंतर आता लोकसभा अध्यक्षपदासाठी NDAमध्ये जोरदार खडाजंगी सुरू आहे. कारण मोठ्या आकडेवारीसह भाजपला सरकार स्थापनेसाठी पाठिंबा देणारे चंद्राबाबू नायडू यांच्या तेलुगू देसम पार्टीला लोकसभेचं अध्यक्षपद हवं आहे. तर भाजपला लोकसभा अध्यक्षपद आपल्याकडे ठेवायचं असल्यामुळं त्यांनी हे पद इतर घटक पक्षांना सोडण्यास नकार दिला आहे. त्यामुळे NDA सरकार स्थापनेच्या 15 दिवसातच NDAमध्ये मतभेद निर्माण झाले आहेत. आता 4 वेगळे पक्ष एकत्र म्हटल्यावर त्यांच्यातील वाद हा कधी लपून राहत नाही आणि ही संधी घेऊन आता NDAमध्ये लोकसभा अध्यक्षपदावरून रस्सीखेच सुरू असतानाच ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी मोठं विधान करून सर्वांची झोपमोड केली आहे. संजय राऊत यांच्या म्हणण्यानुसार लोकसभा अध्यक्षपदासाठी चंद्राबाबू नायडूंकडून प्रस्ताव आला तर त्याचा विचार INDIA आघाडी नक्कीच करेल. राऊत यांच्या या विधानानंतर दिल्लीची राजकीय हवा तापण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर का भाजपचे सूत जुळलं नाही तर चंद्राबाबू नायडू यांच्याकडून जर लोकसभा अध्यक्षपदासाठी INDIA आघाडीकडे प्रस्ताव गेला तर INDIA आघाडी एकत्र बसू शकते. Rahul Gandhi, मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार, उद्धव ठाकरे आणि ममता बॅनर्जी हे एकत्र बसून निर्णय घेतील. यावर Rahul Gandhiंनी देखील हिरवा झेंडा दाखवला आहे. लढाईची संधी मिळते तर सोडणार नाही. तेलुगू देसमने वेगळा मार्ग निवडला तर INDIA आघाडीत चर्चा होईल असं Rahul Gandhi म्हणाले.
तर आम्ही शांत बसलो नाही, जेव्हा संधी मिळेल तेव्हा सरकार पाडू, असा इशारा संजय राऊत यांनी दिला आहे. त्यामुळं अशा नाजूक परिस्थितीत लोकसभा अध्यक्षपद आपल्याकडेच ठेवण्याचा आग्रह धरणं भाजपसाठी महागात तर पडणार नाही ना, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. आता प्रश्न असा उपस्थित होतो, जर का चंद्राबाबू यांच्या पक्षानं NDAची साथ सोडून INDIA आघाडीमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला तर गणित कसं असेल? INDIA आघाडीला सरकार स्थापनेसाठी पुरेसं बहुमत असेल का? आता Rahul Gandhi आणि संजय राऊत यांच्या सरकार स्थापनेच्या दाव्यात किती तथ्य आहे? तर मंडळी, 543 जागांच्या लोकसभेत सरकारमध्ये राहण्यासाठी किमान 272 जागांची आवश्यकता आहे. यावेळी भाजपकडे केवळ 240 जागा आहेत, तर NDAकडे 292 जागा आहेत, ज्या बहुमतापेक्षा 20 जागा जास्त आहेत. या 292 जागांमध्ये NDAमधील सर्वात मोठा पक्ष भाजप आहे. यानंतर चंद्राबाबू नायडू यांच्या तेलुगू देसम पक्षाचे 16 खासदार आहेत. तिसऱ्या क्रमांकावर नितीश कुमार यांची JDU आहे, ज्यांच्याकडे 12 जागा आहेत. म्हणजेच नायडू आणि नितीश यांचे एकूण 28 खासदार आहेत. त्यामुळे NDA सरकार शाबूत राहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी दोघांचा पाठिंबा अत्यंत महत्त्वाचा आहे. आता INDIA आघाडीचं गणित बघितलं तर सध्या INDIA आघाडीच्या 234 जागा आहेत. त्यांना सरकार स्थापन करण्यासाठी 38 जागांची गरज आहे. चंद्राबाबू नायडू त्यांच्याकडे आले तर हा आकडा 250 वर जाईल, म्हणजे तरी देखील 22 जागा INDIA आघाडीला कमी पडतात. आता एवढं मोठं अंतर कमी करण्यासाठी त्यांना नितीश कुमार यांची देखील साथ हवी. जर का नितीश कुमार यांच्या 12 जागा यात मिसळल्या तर 262 वर आकडा पोहोचतो. तरी देखील बहुमतासाठी 10 जागा कमीच पडतात. या जागा कुठून येणार? तर त्या जागा मिळवण्यासाठी अपक्ष आणि इतर निवडून आलेले पक्ष यांची मनधरणी INDIA आघाडीला करावी लागेल. तर कुठे त्यांचे सरकार स्थापन होण्याची नुसती शक्यता निर्माण होऊ शकते. यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशात एकूण 7 अपक्ष आणि 11 छोट्या पक्षांचे खासदार विजयी झाले आहेत. ते NDA आघाडीतही नाहीत आणि INDIA आघाडीतही नाही. यातील अनेक भाजपचे माजी मित्रपक्ष आहेत. यात लोकसभेचे निकाल लागल्यानंतर अपक्ष खासदारांपैकी अनेक नेत्यांनी NDAला पाठिंबा दिला, तर अनेक इतर पक्षही सरकारमध्ये सामील झाले आहेत. त्यामुळं आता या सगळ्यांना आपल्या बाजूनं वळवून सरकार स्थापन करणं आताच्या घडीला तरी INDIA आघाडीला शक्य दिसत नाही. त्यामुळं Rahul Gandhi यांच्या या दाव्यात सध्याच्या आकडेवारीनुसार काही तथ्य दिसून येत नाही. आता Rahul Gandhi यांच्या म्हणण्यानुसार चंद्राबाबू नायडूंच्या तेलुगू देसम पक्षानं NDAचा पाठिंबा काढून जरी घेतला तरी त्यांच्या 16 जागा गेल्याने NDAला बहुमतापासून फारसा काही फरक पडणार नाही. तो दुसरीकडे चंद्राबाबू नायडूंचा प्रतिस्पर्धी आणि आंध्र प्रदेशातील सध्या विरोधी पक्ष YSR Congress हा पक्ष NDAच्या मदतीला धावून जाऊ शकतो. आतापर्यंतचा इतिहास बघता YSR Congress आणि त्यांच्या अपक्ष आणि त्यांच्या अध्यक्ष जगनमोहन रेड्डी यांनी नेहमीच केंद्र सरकारला पाठिंबा दिला आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहात त्यांनी NDAच्याच बाजूने मतदान केलं आहे. या लोकसभा निवडणुकीत आंध्र प्रदेशात त्यांचा दारुण पराभव झाला असला तरी त्यांच्याकडे 5 खासदार आहेत हे विसरून चालणार नाही. त्यामुळे तेलुगू देसम पक्षानं जरी NDAची साथ सोडली तरी YSR Congress हा पक्ष NDAत सहभागी होऊ शकतो आणि मोदींना आपला पाठिंबा देऊ शकतो. तसंच आंध्र प्रदेशात युतीमध्ये असलेला पवन कल्याण यांचा जनसेना पक्षही NDAत आहे.
त्यांचेही 2 खासदार आहेत. या व्यतिरिक्त चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पार्टीचेही 5 खासदार आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे 7 खासदार आहेत. बिहारमध्ये जितनराम मांझी आणि उत्तर प्रदेशात अनुप्रिया पटेल हे प्रत्येकी 1 खासदार मोदींच्या सोबत आहेत. तसेच जयंत चौधरी हे देखील मोदींच्या सोबत आहेत. त्यामुळे चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार या दोघांनीही NDAचा पाठिंबा काढून घेतला तरी NDA सरकारला फारसा धोका निर्माण होणार नाही, कारण त्या दोघांव्यतिरिक्त अनेक छोटे छोटे पक्ष आणि अपक्ष खासदारांनी NDAला पाठिंबा दिल्याने NDA सरकार स्थिर राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं केवळ लोकसभा अध्यक्षांच्या निवडीसाठी राजकीय वातावरण तापवावं म्हणून विरोधकांची ही खेळी असू शकते. त्याचाच एक भाग म्हणून संजय राऊत आणि Rahul Gandhi अशी वक्तव्य करत असल्याचे दिसते. एकंदरीतच त्यांच्या वक्तव्याचे किती पडसाद उमटतात आणि त्यांच्या या दाव्यांमध्ये किती तथ्य आहे हे येत्या 2 ते 3 दिवसात कळेलच. या सविस्तर रिपोर्टवर तुमचं मत काय हे आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.